असं म्हणतात, जेवढं जास्त कलरफुल तेवढं ते हेल्दी असतं. म्हणूनच आज मी बनवतेय पौष्टिक Moong Sprout Salad. सुरुवात करते काकडीने, थंडगार, हलकी आणि हायड्रेशनसाठी बेस्ट असणारी. नंतर घेतलेत मी गाजर, व्हिटॅमिन ए युक्त, जे आपल्या डोळ्यांच्या आरोग्यासाठी असतात उत्तम. कांदा घेतलाय, ज्यात आहे अँटीऑक्सिडंट आणि अँटी इन्फ्लेमेटरी प्रॉपर्टीज. त्यानंतर घेतले टोमॅटो, जे लायकोपिननी भरलेले असतात आणि आपल्या हृदयासाठी खूप फायदेशीर असतात. आता आपला स्टार इन्ग्रेडियंट मोड आलेले मूग. यात आहे हाय प्रोटीन, फायबर, आयर्न आणि मॅग्नेशियम, जे आपल्याला देतात एनर्जी. त्यानंतर ॲड केली आपण कोथिंबीर, जी प्रत्येक बाईटला आपल्याला देणार आहे देसी टच. टँगीनेससाठी ॲड करते लिंबू. त्यानंतर आपण टाकणार आहे चवीनुसार मीठ आणि तिखट. त्यानंतर सगळं साहित्य आपण छान मिक्स करून घेणार आहे. हे सॅलड दिसायला जितकं सुंदर तितकंच ते शरीरासाठी सुपर आहे. अशा हेल्दी रेसिपीजसाठी नक्की फॉलो करा.